या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत आणि गावोगाव फिरत असताना आपण पाहत असाल, आता इथे बघा उत्स्फूर्तपणे सर्व कार्यकर्ते, मग शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा RPI असेल, सारे मिळून एक जीवाने एक दिलाने काम करत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये फिरत असताना जनतेचं जे प्रेमाचं जे आणि आपुलकीचं जे नातं जोडलेलं आहे त्या जोरावर या गावोगाव फिरत असताना आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि काही ठिकाणी काही लोक चर्चा करत असतात, मी फार काही या गोष्टीवर बोलायला इच्छुक नसतो, पण एखाद्याने काही बोलावं म्हणून ते आम्ही ऐकत जावं असं पण माझं पद्धत नाही आहे. ह्या लोकांना मी विचारू शकतो की ज्यांनी मला काल कोणीतरी सांगितलं की आतकरगाव ग्रामपंचायतीमध्ये नरेश पाटलांनी 18 रुपयाची सुद्धा कामं केली नाही आहेत, तर आत्ताच माझ्या मित्रांनी ती यादी वाचून दाखवली आहे. आपल्याला सुद्धा ती मी यादी फॉरवर्ड करतो आणि आपण तीही प्रसिद्ध करावी की त्या ग्रामपंचायती एकट्या आतकरगाव ग्रामपंचायतीमध्ये किती मोठ्या प्रमाणात आपण कामं केलेली आहेत. परंतु या कामांची पोचपावती जनता देत असते. मी ओरडून ओरडून लोकांना सांगण्याची काही गरज नाही मी काही कामं केलेली आहेत. गावोगाव गेल्यानंतर त्या गावातील लोक आम्हाला सांगतायत की हे काम नरेश पाटलांच्या कालावधीमध्ये झालेलं आहे. आज तुम्ही बघत असाल ठिकठिकाणी जो गावातील लोकांचा आम्हाला जो प्रतिसाद मिळतो तो ह्याच बळावर मिळतोय की जिथे विकासाची कामं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असतील, शासनाच्या माध्यमातून असतील, प्रयत्न करून आपण ती तिथे त्या या विभागामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून लोकांचं प्रेम आम्हाला मिळतंय आणि या प्रेमाच्या जोरावर आम्ही निश्चित या निवडणुकीमध्ये यश संपादन करू. जिल्हा परिषदेचा शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा सभापती असताना जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली, पण हे काम करत असताना आपल्या तालुक्यात, आपल्या विभागामध्ये जास्तीत जास्त विकास निधी आणून जास्तीत जास्त चांगली कामं कशी करावीत यासाठी माझा प्रयत्न राहिला. आणि आपण पाहत असाल की इथे पाली फाट्यावर पेण खोपोली रस्ता असेल, पाली खोपोली रस्ता असेल किंवा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असेल, या सेंटरला आपण इथे एक जिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी जी जागा उपलब्ध नव्हती ती जागा आपण देवनावे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यावेळी मंजूर करून घेतली कलेक्टरकडून आणि त्या ठिकाणी ते हॉस्पिटल व्हावं म्हणून प्रयत्न केले आणि त्याच्यासाठी निधी मंजूर करून घेऊन ते हॉस्पिटलचं काम देखील सुरू झालेलं आहे. अशाच अनेक प्रकारची कामं असतील, पाणी पुरवठ्याच्या योजना असतील किंवा तुम्ही आज एक विठ्ठल मंदिरावर जिथे जाल तिथं दशक्रियेचा विधी होतो, अशा प्रकारचं सभागृह तिथे उभं करून तिथे आज लोकांना सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे लोक आपल्याला तिथे भरभरून आशीर्वाद देतात. तिथे गेल्यानंतर निश्चित आपलं नाव काढलं जातं. या साऱ्या चांगल्या जनतेच्या उपयोगी असल्या वस्तू, ज्या वास्तू आहेत किंवा ज्या काही विकासाची कामं आहेत ती सारी करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जनतेचं प्रेम हे निश्चित आम्हाला मिळाल्याशिवाय.